भास्कर पेरे माझं नाव आहे. सातवी शिकलेला माणूस आहे, जिल्हा परिषदच्या शाळेत. जिल्हा परिषदच्या शाळेत याच्यासाठी सांगितलं, तिकडे नापास करीत नाही म्हणून सातवी झाली. असे काही मार्क पडून शिक्षण नाही झालं माझं. उपजत वारकरी, आजोबा पंजोबा सगळे वारकरी म्हणून आम्ही वारकरी. आम्हाला काही वारकऱ्याचं गंध नाही, पण घरात सगळे वारकरी म्हणून वारकरी. उपजत शेतकरी, थोडी शेती होती म्हणून शेतकरी. आई वडिलाची 5 एकर जमीन माझ्या वाट्याला आली होती, कोरडवाहू जमीन. ते काय पुरतं थोडी पिकतं. 1980ला मी लग्न झालं, खर्चाची पंचायत, लग्न झालं नव्हतं तर ठीक होतं. मग एका बजाज कंपनीत एका कंत्राटदाराकडे नर्सरीमध्ये कामाला गेलो. आणि ते बी का गेलो, मी असंच एक दिवस गावातून फिरून आलो. संध्याकाळी माझी मुलगी बसली होती, पहिली मुलगी, 1-2 वर्षाची असेल ती. तिला विचारलं मम्मी कुठे गेली? म्हणे मम्मी लोजाना गेली. लोजाना म्हणजे कोणाच्या तरी कामाला गेली म्हणे. आणि मग मला ते जरा खटकली गोष्ट. मग रात्री तिला सांगितलं, आज गेली बरं झालं, उद्यापासून जायची गरज नाही. आणि दुसऱ्याच दिवशी मी गेलो. हे काय सांगतो, थोडं वागणं बोलणं चांगलं नव्हतं माझं. म्हणजे आता आहे असं नाही, तेव्हा बी नव्हतं. <laughs> एकदम टुकार. ज्या कंत्राटदाराकडे गेलो तो पाहुणाच होता. त्याला म्हणलं मला कामाला ठेव. ते मनातल्या मनात हसलं, त्याला माहित होतं हे काय काम थोडी करणार आहे. 2 दिवस मला घेऊन फिरलं फिरलं आणि आणून सोडायचं गाडीवर, काम काही द्यायचंच नाही. तिसऱ्या दिवशी तो मला म्हणे खरंच काम करायचं का? म्हणलं खरंच करायचं. मग त्याने मला कामाला ठेवलं सुपरवायझर म्हणून. 7 वर्षे त्या कंपनीत काम केलं. आपलं घर चालायचं, 15 रुपये हजेरी. 87ला एक मुंबईचा माणूस आला माझ्याकडं.
तर म्हणे आम्ही औरंगाबादला हॉटेल टाकली आणि मला तुमची माहिती मिळाली भास्करराव, तुम्ही आमच्याकडे कामाला या. त्याला कोणीतरी सांगितलं, त्याला माझ्यासारख्या माणसाची गरज होती. पण मी म्हणलं मी हॉटेल आणि औरंगाबाद हे मला काही कळत नाही, मी आपलं इथेच बरं आहे माझ्या गावाजवळ. आणि थोडी शेती होती ती करता बी येत होती. ते म्हणे वर्षभर तरी चला, मग नंतर पहा. मी नाही हा नाही हा, ते पुन्हा एकदा आलं आणि मला घेऊन गेलं. मग त्याने मला पॅन्ट शर्ट घेतलं, मी काय घालत नव्हतो, शर्ट ट्राउझर घालायचो. आणि 7 वर्षे त्याच्याकडे काम केलं. हे तुम्हाला काय सांगतो मी, मला हा काही विषय आमच्या घरात नाही, कुठं पार्श्वभूमी काही विषयच नाही आमचा. हे लोक याला व्याख्यान म्हणते, मला व्याख्यान शब्दाचा नीट अर्थ कळत नाही. काही संबंध नाही आपला, राजकारण नाही, काही समाजकारण हे भानगडीच नाही काय आपलं. माझ्या गावात ग्रामपंचायत बी नव्हती, दुसरीकडे होती 5 गावाची ग्रामपंचायत. 87 ते 94 त्या हॉटेलवर काम केलं. माझ्या गावात मंदिर बी नव्हतं, एक बी मंदिर नाही, कशाचंच मंदिर नव्हतं. मारुतीची एक मूर्ती एका वट्यावर उघडी ठेवलेली होती, गाव जाऊन तिथं पाय पडायची, मी पण जायचो. ती उघडी मूर्ती पाहून मला असं वाटलं छोटं मंदिर बांधलं पाहिजे. मग शहरात ओळखी असल्यामुळे इकडून तिकडून पैसा आणला आणि ते मंदिर बांधलं मारुतीचं. तेच मंदिर आहे आता बी, छान मंदिर बांधलं. आणि मग 94ला मंदिर बांधलं आणि 95ला माझी ग्रामपंचायत स्थापन झाली. पहिली ग्रामपंचायत 95ला पाटोद्याला. मग लोकाला असं वाटलं की हे गावासाठी काहीतरी खटपट करतं, मंदिर बांधलं ना, मग याला ढकलून द्या ना याच्यात, म्हणून मला उभा केलं आणि निवडून दिलं आम्हाला. मग माझा काही संबंध नाही, मला हौस लागली, बरं आहे. माझा एक स्वभाव आहे, कोणतंही काम करायचं तर मन लावून करायचं, अभ्यास पूर्ण करायचं. म्हणून मुंबईहून माणूस आला होता मला हॉटेलमध्ये घेऊन जायला, उगाच आला नव्हता. सचिव होता ते मंत्रालयात, त्यांनी औरंगाबादला हॉटेल टाकली होती. त्यांनी कुठून तपास काढला माहीत नाही, हे आमच्या भागात हाच माणूस आहे म्हणे तुला न्यायच्या लायकीचा. त्याला सुपरवायझर, मॅनेजमेंट, इमानदार असा माणूस पाहिजे होता आणि ते मला घेऊन गेला. गंमत अशी होती, आधी 10-12 वर्ष खायलाच नव्हतं, गरिबी, असा बारीक होतो, 30-40 किलो असेल मी. आणि मग एवढ्या भारी हॉटेलमध्ये नोकरी लागली, साहेब म्हणून, मॅनेजर म्हणून, खायला फुकट आणि चांगलं. त्याचा परिणाम असा झाला, माझं वजन झालं 94 किलो. खूप खाल्लं, सगळ्या बिमाऱ्या जेवढ्या आहे जगात तेवढ्या घेऊन टाकल्या मी.
डॉक्टर मला म्हणे आता एक तर हॉटेल सोड नाही तर जग सोड. मग मी हॉटेल सोडून दिलं. 94ला मग ह्या लोकांनी मला इकडं उभं करून निवडून दिलं आणि मी तिथे कामाला लागलो. मी सांगितलं वडिलाची 5 एकर जमीन आली होती माझ्या हिश्श्याला, 5 निवडणुका लढलो, 5 एकर आली होती म्हणतो. दर निवडणुकीत 1 एकर, दर निवडणुकीत 1 एकर, 5 निवडणुकात 5 एकर गेली आणि बाबा होऊन बसलो. आता बहुतेक सरपंचाचे हेच झाले, पण ते सांगत नाही कोणाला. 10-10, 20-20 लाख, 30-30 लाख, 50-50 लाख रुपये निवडणुकीला खर्चू राहिले. असं काय तिथं, कशासाठी? मला आत्ता आंबेजोगाईत एक सरपंचाने विचारलं होतं, शेवटी मी काहीला प्रश्न विचारायची संधी दिली, तर तो म्हणे आम्ही 20 लाख निवडणुकीत घातले त्याचं काय? म्हणलं कोणा सांगितले झक मारायची तुला, 20 लाख घालायचे कोणा सांगितलं, कोणा सांगितलं, कशासाठी घातले? आणि महत्वाचा मुद्दा आहे, गंमत म्हणून नाही, 20 घातले आणि ते काढायचे, मग घातलेच कशाला, कशासाठी घातले? सरपंचाला हे कळलंच नाही ती जागा कोणती आहे. ईर्ष्येपोटी सरपंच झालो, पक्षापोटी सरपंच झालो, द्वेषापोटी सरपंच झालो, याच्यासाठी सरपंच नाही व्हायचं. पंढरपूरच्या पांडुरंगापेक्षाही श्रेष्ठ जागा आहे ग्रामपंचायत मधल्या सरपंचाची, हे त्याला कळलं नाही, अजून कळलं नाही. युगे 28 झाले त्याने हात काढले नाही कमरावून, याचा हात 24 तास मोकळा आहे, जे काय रंजले गांजले त्यांच्यासाठी. जर त्याला कळलं तर, नाही कळलं तर काहीच नाही. माती भारताला महासत्ता करायचं, अब्दुल कलाम साहेबाचं स्वप्न साकार करायचं तर फक्त सरपंच करू शकतो, इतरात ती कुवत नाही. कारण प्रत्येक गाव सुधारलं तर देश सुधारेल ना. आणि गाव सुधारायची कुवत कोणात आहे? सरपंचात आहे, दुसरं कोणात नाही, सदस्यात आहे. म्हणून भारताला महासत्ता करायची ताकद यांच्यात आहे आणि त्यांना करावं. किती वाईट दिवस येऊ राहिले ग्रामीण भागाला, समाजाला. काय होऊ राहिलं? 100 वर्ष आमचा आजोबा जगणारा, साधा भोळा अडाणी अशिक्षित पैसा नसलेलं म्हातारं 100 वर्ष जगायचं. आता आम्ही किती वर्ष जगतो?
60. काय झालं? कशाने चुकलं? कोणाचं पाप आहे? सरपंचाचं पाप आहे. सरपंचांना लक्षात नाही आलं ना. खाण्यात भेसळ, पाणी चांगलं नाही, झाडं नाही, साफसफाई नाही, स्वच्छता नाही, एकमेकाविषयी प्रेम नाही. कसं जगन माणूस 100 वर्ष? मग आता आम्हाला 100 वर्षाचं आयुष्य देणारा सरपंच पाहिजे. नुसत्या सिमेंट रोड आणि समाज मंदिर करणारा सरपंच आम्हाला नको. मी लय वेळेस सांगितलं, नुसता चांगला सरपंच बी काय कामाचं नाही आम्हाला. लय लोक म्हणते आमचा सरपंच लय चांगला आहे. मी म्हणतो दूध देतो का? दूध देत असेल तर चांगला, नसेल तर काय चांगलं कामाचं? हे बघा, कुणी हे वाक्य वापरायचं नाही, मी वापरतो, समजायसाठी वापरतो. त्या दोघांची तुलना करू नये, पण करायची ठरली मी नावं घेतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज या दोघात श्रेष्ठ कोण अशी जर तुलना करायची ठरली, करू नये, तर काय सांगेन आपण? कुणी बी, पण तुकाराम महाराज श्रेष्ठ, कारण ते त्यांचे गुरु, जगाचे गुरु म्हणजे त्यांचे गुरु. तुलना करायची ठरली तर हेच सांगेन ना कोणी. मग जर तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराजापेक्षा श्रेष्ठ होते आणि औरंगजेबाने आग्र्याला छत्रपतीच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती तर महाराज सुटून आले असते का? ते तिथेच इठ्ठल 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 करीत बसले असते. चांगला असून उपयोग कळला? <laughs> त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो, इतराचं काम नाही. नुसता चांगला काय कामाचा? साम दाम दंड भेद सगळं सगळं करायचं सरपंचानं, आई होऊन काम करायचं, सगळं करायचं म्हणतो मी. हे GR FR मी लय वेळेस सांगितलं, मला त्या GRचा लय राग आहे. कायचं GR? GR म्हणजे काय? जो पगार घेतो त्यांना GR पाळावं, ज्याला अक्कल नाही त्यांना GR पाळावं. सरपंचानं कशाला GR पाळायचं? काय संबंध आहे? सरपंच काय नोकर आहे? सरपंचानं GR फाडून फेकला पाहिजे. गावाच्या कल्याणासाठी काय करायचं हे त्याने ठरवलं पाहिजे. गावची आई व्हायला पाहिजे. आपल्या गावच्या समस्या काय त्याने ठरवलं पाहिजे. गावाचं जे हित आहे ते काम केलं पाहिजे. GR कशाला पाहिजे आम्हाला? मी कायम सांगतो, मला ते GRचा राग आहे. ज्याला अक्कल नाही त्यांना GR वापरा. आमच्या समस्या काय, आमच्या अडचणी काय, आम्ही कसा मार्ग काढायचा आम्ही ठरवू. आणि एक घटना सांगते, मी नाही सांगत, घटना सांगते, घटना.
की ग्रामपंचायत ही स्वायत्त संस्था आहे, तिला कोणाचा अधिकार चालत नाही. काय गरज? सरपंच एकच माणूस असा आहे की त्याला चेकवर सही करायचा अधिकार आहे, बाकी कुठेच कोणाला चेकवर सही करायचा अधिकार नाही. जिल्हा परिषद अध्यक्षाला बी नाही. अजून एक गंमत सांगू तुम्हाला, माझा जो अभ्यास आहे, मला जे वाटतं, आपल्या देशात 2 लोकांना GR मोडले आत्तापर्यंत आणि ते सक्सेस झाले. कोण कोण माहिती आहे? एक श्रीकृष्ण भगवान, यांनी GR पाळलाच नाही, आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज यांनी बी GR पाळला नाही. गरज काय आहे राज्याला ते केलं. साम दाम दंड भेद सगळं सगळं वापर केला समाजासाठी. चोऱ्या केल्या यानं समाजासाठी. GR पाळला फक्त रामानं. हे तुम्ही बघा ना, रामाचं श्रीकृष्णाचं यांचा काही मेळच नाही, GR संबंधच नाही. GR गरज काय आहे गावाला, गरज काय राज्याला, गरज काय देशाला, गरज काय, म्हणून हे सक्सेस झाले. त्यांनी GR पाळला म्हणून वनवासात गेले, हे नाही गेले कधी. हे ना घरात घुसून मारले. काय करायला पाहिजे ग्रामपंचायतीने 100 वर्षाचं आयुष्य मिळवून द्यायसाठी समाजाला? 4-5 गोष्टीवर पहिले लक्ष द्या. एक, प्यायचं पाणी स्वच्छ द्या. दुसरं, भरपूर झाडं लावा, फळाचे लावा. तिसरं, गावात स्वच्छता ठेवा, चकचक पाहिजे. चौथं, मुलांचं शिक्षण चांगलं करा. पाचवं, म्हातारे कोतारे निराधार गरीब लोक असतील गावात ज्यांना कोणी नाही, अशा लोकाला जीव लावा, ग्रामपंचायतने सांभाळा. ग्रामपंचायतने सांभाळा म्हणतो मी म्हाताऱ्याला. डायरेक्ट दत्तक घ्यायचे आणि सगळं करायचं त्यांचं सगळं. आमच्या इथं हे आम्ही सगळं केलं, याचा आनंद घेतोय, याचे फायदे आम्ही समजतोय. अर्थात हे करायला पैसा लागतो. गावात खूप पैसा आहे लोकांजवळ, लोकांकडून पैसे घ्या आणि लोकांना सुविधा द्या. लोक पैसे द्यायला तयार आहे, घ्यायची अक्कल पाहिजे. कुणी म्हणतं, कोणताही सरपंच म्हणतो लोक टॅक्स भरत नाही, लोक टॅक्स काऊन भरते? तुम्ही काय देतच नाही त्याला परतावा, तर ते भरीन कसं काय?
एक महिला बाजारात जाते, 25 रुपयाची वांगी घेते, लई तर लई. वांगी केवढ्याची घेती? 25 रुपयाची. गेल्या गेल्या पहिल्या दुकानात घेते का? 3 दुकानात चेक करते, तिसऱ्या दुकानात वांगे आवडल्यावर दुकानदार देईन ते वांगे घेते का? एक एक वांगे निवडून घेते. 25 रुपयाच्या व्यवहारात एवढी बारकाई करणारी बाई 2000 सरपंचाच्या मड्यावर कशी काय घाली? उगाच उगाच तपासून घेईन ना, तिचा हक्क आहे ना तो. आम्ही म्हणतो टॅक्स देत नाही, कसे देते? मी तुम्हाला आधी माझा व्यवहार सांगतो, मग बाकीच्या गोष्टीवर आपण बोलू. 5000 रुपये टॅक्स आम्ही घेतो एका घराकडून. का वेळेचं बंधन आहे, पुरलं पाहिजे. 5000 रुपये टॅक्स घेतो एका घराकडून. 800 घर आहे माझे, 40 लाख रुपये माझ्याकडे जमा होते, 40 लाख. आणि वर्षाच्या सुरुवातीला टॅक्स घ्यायची पद्धत आहे आमची. 31 मार्चला टॅक्स भरायचा लोकांनी. कोणत्या 31 मार्चला? वर्ष संपल्यावर नाही, वर्ष सुरू व्हायच्या आदल्या दिवशी. महाराष्ट्रातली पद्धत हे वर्ष संपल्यावर घ्यायचं, माझ्या इथली पद्धत हे वर्षाच्या सुरुवातीला घ्यायचं. अख्खं गाव पैसे भरतं, 100% टॅक्स भरते. माझ्या इथे काही महिला अशा आहे, शेवंताबाई गायकवाड दलित समाजाची, बिदलाबाई मुचक, साखरबाई मुचक, शशिकलाबाई पेरे, या चौघी महिला विधवा आहे. या चौघी महिला घरात एक एक मेंबर आहे. या चौघीला मुलबाळ नाही. या चौघी घरकुलात राहत्या. या चौघी दारिद्र्यरेषेखाली आहे. या चौघी लोकांची मंजुरी करून पोट भरत्या. आणि या चौघी बी 1 एप्रिलला 5000 भरत्या. याच्यापेक्षा काय पाहिजे हो गरिबी? म्हणजे इतरांचं त्यांची जर तुलना केली तर काय आहे? आणि न किरकिर करता भरत्या, त्यांच्याकडून पैसे घ्यायला अंगाला काटा येतोय, पण इलाज नाही. 5000 आम्ही घेतो, पण सुविधा काय देतो ते बी महत्वाचं आहे. काय सुविधा आहे? माझे गाव पाहिलं का तुमच्यापैकी कोणी? नाही बघितलं. एकदा या बघा, औरंगाबादच्या जवळ आहे, 10 किलोमीटर बजाज कंपनीच्या समोर. माझ्या इथे 4 प्रकारचं पाणी आहे. एका घराला 4 नळातून पाणी दिलं जातं. धुण्या भांड्याचं पाणी वेगळं, जायकवाडून आणलेलं पाणी वेगळं, ते धुण्या भांड्याला चालतं आणि प्यायला चालतं जायकवाडीचं. आम्ही MIDC मार्फत घेतलं. तिसरं पाणी आहे 20 लिटरची आरोची बाटल एका घराला रोज एक दिली जाते. 20 लिटरची बाटल केवढ्याला ती? साधारण 20, 10 धरा, 15 धरा, 400-500 रुपये महिना. वर्षाचे किती झाले?
5-6 हजार झाले. आम्ही घेतले किती? आम्ही घेतले, हा पोरं हुशार आहे, आम्ही घेतो 5. वापस काय दिलं पहा. पहिले 2 पाणी वेगळं, हे पाणी आणि चौथं पाणी आहे. पहाटे 5 ते 8 आंघोळीला गरम पाणी येतं अख्ख्या गावच्या नळाला. बाईनं चुलीवर नाही तापायचं. नवरा म्हणला मला आंघोळ करायची, बाई त्या नळाकडे बोट करते, तो नळन तू करशील तर कर, नाही तर त्याच्यात मर. हा ना. मला अजून एक कोडं कळलं नाही, तर बाईनच पाणी का तापायचं? 2 तास जाते साहेब आयुष्यातलं 10% जीवन बाईचं फक्त पाणी तापायत गेलं. तुम्ही गणित करून पहा, मी मोगम बोलत नाही. फक्त पाणी तापायला 10% जीवन गेलं. आणि लक्ष्मी म्हणतो म्हणताना थोबड फोडलं पाहिजे त्याचं. आमच्या तिकडे तर एवढं वाईट आहे, तुम्ही ना आम्ही काही लांब नाही, पण मला इकडचं माहित नाही. नुसतं तापायचं नाही, जिथं आंघोळ करतो तिथं राजाला नेऊन द्यायचं. इकडं कसं आहे तसंच आहे. बरं, याला आंघोळीला जायचं, हातात बकेट न्यायला काय प्रॉब्लेम आहे त्याला? घेऊन चाल. मी बायकोची बकेट न्या नाही म्हणलं तुम्हाला, पण तुमची तुम्हाला हातात न्यायला काय प्रॉब्लेम आहे? नाही साहेब, इथंच आपल्या देशाचा विकास खुटला. आपलं काम आपण करायचंच नाही ना, कोणीतरी दुसऱ्यानं करा आमचं, आम्ही आयतं बसू. काही काही हरामखोर तर टावेल नेत नाही, तिथून आरडाची आंघोळ झालं, धोतर घेरे जसं त्याच्या हाताला पियरलेच झाला हरामखोराच्या साल्याच्या. तिसरं पाणी जे आहे दुसरं जायकवाडीचं, ते तिसऱ्या मजल्यावर जातं माझ्या इथे. 24 तास 15 वर्ष झाले, 1 मिनिट नळ बंद नाही. तिसऱ्या मजल्यावर पाणी जातं बगर मोटरचं, बाईनं खाली नाही यायचं, पाण्यावर जायचं. आमची एक पिठाची गिरणी आहे, वर्षभर दळण फुकट, कितीही दळून न्या, लग्न करा, साखरपुडे करा, बैलाचा भरडा करा, मी 5,000चा हिशोब देतो तुम्हाला. 5,000 घेतले पण काय काय देतो. 10 मसनी छोट्या छोट्या आमच्याकडं महिलासाठी. कशाच्या मसनी आहे? शेवाय करून देणं, पापड करून देणं, बटाटा चिप्स करून देणं, सगळ्या डाळी करून देणं, हळद पावडर करून द्यायचं, धने पावडर करून द्यायचं, मिरची पावडर करून द्यायचं, बटाटा चिप्स करून द्यायचा, बटाटा चिवडा करून द्यायचा, गोड तेल करून द्यायचं, उसाचा.